आग बघा कसली पेटली आहे ती.
आणि वरती पाय पेटलो तर आई आपल्या पेटवतले.
वरती पाय पा.
<laughs> श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज असं 31st आणि ह्या बघा काय चाललं असा. तर आपल्या आज तंदुरी बनवची असा. दुपारी बिर्याणी बनवलेली होती, चिकन बिर्याणी, आणि आत्ता तंदुरी बनवची असा. तर मी दाखवते म्हणजे काय काय, म्हणजे थोडेसे फॅमिली टाईम असं स्पेंड करतलो हय बसान. आणि आता तुमका अंगण झाल्यावरती दाखवला हो आपण.
दादा आणि वहिनी इले. काय?
अंगण झाल्यावरती असं पूर्ण सारण झाल्यानंतर दाखवत नाही ना?
अंगण सारवलो. हा, दिसत आता या व्हिडिओत.
हा, मी दाखवते आता.
येस.
मस्तपैकी असा सुंदर अंगण केला, मागे बल्ब लावलेला असा आणि मस्त प्रकाश वगैरे असं उजेड असतं, त्याच्यामुळे कसं मागे बसून एकदम शांत असतं.
यावर्षी आपण घरातच 31st ची पार्टी करतो थोडक्यात. दादा इलो असा पुण्यावरसून, दादा, वहिनी आणि छोटे दोन. तर आज आपण 31st ची पार्टी घरातच. हय आम्ही ह्या केलं, जागा दाखवते थोड्या वेळात.
हा, आणि आणि ऐका, तुम्हाला माहिती आहे का उद्या नवीन वर्षाची सुरुवात कशाने होणार आहे?
व्हिडिओ सुरुवात कर. काय? गुरुवार.
गुरुवार स्वामींचा दिवस आहे. नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारने होणार आहे.
आणि व्हिडिओ नवीन वर्षातच पडणार आहे, त्यामुळे सगळ्यांका इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा
चला काम करी.
हा, तर मंडळी ह्या साईडला जरासा काय म्हणतो ते का खणन घेतलं, त्याच्यात निकारे करूचे.
खड्डो पडलो, ह्याच्यात आपण आग टाकतलो. नंतर रॉड वरती आपल्याक ते भाजूचे आहेत तंदुरीचे पीस. छोटे छोटेच असत, मोठे नाही आणलं. मोठे जाळी,
मोठे याच्यासाठी घेतलं नाही कारण ते प्रॉपर शिजत नाही म्हणून.
हा, आणि ते का जाळी लागते मोठे असले तर ते, कारण रॉडमध्ये ते घुसल्यावर असे फिरत राहतात.
मग ह्याच्यासाठी आतमध्ये निखारे करून ठेवतलो आणि या साईडला असे रॉड ठेवतलो, बराबर.
बराबर.
आणि तुमका अंगण दाखवतोय फायनल लुक कसं झाला तो सारवून.
सारवून.
हा, ह्या बघा अंगणचं फायनल लुक. वा, किती मस्त झाला. खुर्ची बिर्ची ठेवलेले आहेत आम्ही. आणि आम्ही आता रॅकेट पण खेळतो मस्त या साईडला, या साईडला एक. आणि हा बॅडमिंटन, सॉरी रॅकेट आणि बॅडमिंटन वेगवेगळं असतं काय?
रॅकेट कॉक मिळून बॅडमिंटन.
वहिनी आग घालूक जातात. <laughs>
चला आग पेटून घेऊया, कारण नंतर ना लय वेळ लागतो आग पेटाक, तुझे निकारे तयार हो, त्याच्यामुळे लवकर पेटू पाहिजे. तर दव पडलो काय सगळा ह्या होतलं, इजतलं. चांगले वाले घेतोय.
ओ ह्या करा ना, मॅच बॉक्स घेऊन इल्लो ना, मॅच बॉक्स आणलास? हय तेच असा.
हा थया
हे बघा एका हे जोडूक येता, दाखव दाखवा जोडून जरा मागे रव किती.
किती किती सेकंदात जोडता माहिती आहे? 1 मिनिटाच्या आत.
हा चल दाखव.
भाई साहेब, कसं काय फिरवता काय समजतच नाही माका तर. माझ्या तर डोक्यावरसून जाता. तो शिकवता कधी कधी माका, असं सांगता, असं असं करायचा काकी, पण आपल्या तर डोक्याच्या वरसून असा तरी हळूहळू शिका कळा.
<laughs> होय तिला.
कसं बघा फटाफट फिरवता.
वा, जोडल्या.
हे बघा, भारीच.
वा रे रे.
कितवीत तू या?
चौथीत.
चौथीत स्वरूप.
चौथीत असा. आणि हे बघा, <laughs> भारीच ना. तुमका येता?
मग काय.
हे कर ना थोडं, म्हणजे त्या काय म्हणतात, विस्कटून दे हा.
स्क्रॅम्बल.
काय?
स्क्रॅम.
हे माझं काय हे घेतं, परीक्षा घेतं.
परीक्षा घेत नाही होय?
तुमका येता काय? अरे शापच आहे ना विसरले.
यशमुदा. हा.
दाया आता हय या हय बसायन दाया म्हणजे कसा हा.
काय दाया?
ह्यांका एक मिनिटाच्या बाहेर येता, आधी यायचा बरोबर, आता विसरले.
माझं काय हाय. माका थोडं वेळ लागता, माझं डोकं चालत नाही, पण मी करू शकतोय.
दाया.
एवढा काय हे नाही.
तुम्ही किती वेळ लावताला? 2 तास?
<laughs> 2 तास नाही लावचं.
2 तास नाही, 2 तास म्हणजे माका तितके लागायचे फक्त एक लेअर करू आधी.
आधी आणि आता 1 मिनिटात होता.
पूर्ण. एक स्टेप विसरलेले हे.
माका थोडं कोण मी ना.
हे भारी काय ताई, खटा खटा कर. मग आता आपण नाही जमत खटा खटा करू.
तू बघ.
<laughs>
ट्रिक असते ना, ती पण करू जमता कधी कधी.
ट्रिक आहे ते.
तर ह्याच्यावरसून तुम्ही समजायचा की Aarushree नाही.
Aarushree काय? अमोल काय?
हा, Amol Sawant किती हुशार असत. म्हणजे असे माहिती आहे, पहिल्यांदा बोलायचे की तुम्ही फक्त यूट्यूब का यूट्यूब करता, बाकी तुम्ही काय का जॉब वगैरे का करत नाही.
मी असं आहे लहान.
त्याच्यासाठी काहीतरी रिझन असेल ना आम्ही करत नाही. आमका परवडतं म्हणूनच आम्ही जॉब काहीतरी असं जॉब वगैरे करत नाही ना, होय की ना हो?
येस, मला थोडा वेळ लागता पण.
तिसरी लेअर चालू झाली.
असं देत ना, होईल ना.
मच्छर.
प्रयत्नांशी परमेश्वर. पण तुम्ही असं कराच.
काय?
तर हकडे आग पेटवणं चालू असा आणि हकडे
ट्यूब सोडत आता.
काय झालं, विसरलात?
होय.
ते आंबा.
विसरलात?
चुकीचे करतले वाटतं आता.
मच्छर.
<laughs> फिरायला.
नाही जमत वाटतं, नाही जमत मंडई विसरले वाटतं, येत ना त्यांका.
नाही.
काय हो, येता?
ह्यो फॉर्म्युला काय रे?
हे दाखव ना, काय झालं आता?
ह्यो फॉर्म्युला.
शा शा, मी आपली एवढी तारीफ केलेलं,
हैसून इतके झाले ना, हे झाले आता हैसून याच मूव विसरलेला सकाळी पण.
मी एवढी तारीफ केलेलं आहे बघा.
अच्छा हा, हे फोन इलो.
फोन येलो कोणाचं रे? ही गीतात येतो फोन येलो. हॅलो.
घे पकड.
ए माका ते दाखव मेरी.
हे बघा, जे मी ना रेकॉर्ड वगैरे शूट करत असते ते हीच म्हाका फोन करून डिस्टर्ब करता. बरोबर तिका समजता मी काहीतरी काम बीम करते. जे रील पण करत असतो ते हिचे 2-3 फोन असतात.
हे झालं.
<laughs> हे बघ, याने केल्या नी.
एक मी विसरलेलो आहे, <laughs> ते काय विचारलं.
हे भारीच भारी. तुमच्यामध्ये असे बरेचसे कला असतात जे शिकण्यासारखे असतात, पण जे अजून बऱ्याच लोकांना माहिती नाही की काय काय कला असतात ते.
नाही नाही, आता मी कला दाखवते उद्यापासून सगळे कला.
<laughs> दाखवा खरंच तुमच्यामध्ये असत ते.
नको ते ते हाईड हिडनच हिडनच रवलेले बरे ते कला.
म्हणजे शाळेत न जाता तर बराच म्हणजे उलट बरा केला. माका तर असं थांबा जाते एक मिनिट, एक मिनिट थांबा. माझा एक ब्लॉग चालू असा, मी जरा एक बाईट घेतोय. हा तर ना माका तर असं वाटतं मी शाळेत जाऊन चुकी केलंय. <laughs> ते अशा घराकडे असं एडिटिंग वगैरे काहीतरी शिकलं असेल तर आता काहीतरी काम येईल असं काय वाटतं, बरोबर?
बरोबर. मी 2007 पासून फोटो वगैरे एडिटिंग वगैरे आवडायचं, तेव्हापासून मग चालूच होतं. 7 मध्ये पहिलं मोबाईल होतं, तेव्हा मी फोटो एडिट करी, तेव्हा व्हिडिओचं काय नाही होतं.
तर मी 2007 मध्ये दुसरीच असतलं. होय, दुसरीच असतलं. आणि माझ्या ते फोन थोडी होते माका पप्पा हाणतील माका. भारीच कमालची गोष्ट. आणि या छोट्या पण जमतं भारीच. तर आपण हिने शिकवलेलं आहे आणि ते का होय ना, आणि हेच विसरले.
हा.
अरे एक वर्ष झाला मी हातात घेतलंय ना.
आणि आणि Amol Sawant एवढं स्ट्रगल बंद असं ना, स्ट्रगल बंद म्हणजे काय सांगू, एखादी गोष्ट घेतली ना मनावरती की ती पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाही.
तर
तर हे पण रुबिक्स क्यूबसाठी हा भरपूर हा
त्या माका येत नाही होता, अजिबात येत नाही होता, झिरो. तर मी म्हटलं नाही शिकणार, आणि फक्त एका दिवसात मी युट्यूबला व्हिडिओ बघून त्या शिकलोय.
शिकलंय. आणि त्याच्यानंतर हे का शिकवले आणि होय ना दादू,
फॉर्म्युले असत,
हम्म.
पण रोज हातात असला ना, ह्यो
हो ना, काकाने शिकवलं ना तुला.
हम्म.
माझ्यापेक्षा फास्ट सोडवता.
आणि हा पण आता काकाच विसरलो.
एका मिनिटाच्या आत 45 सेकंदात सोडवलंय दुपारी.
हा
माका तरी 1-1.5 मिनिट लागता.
पण चांगला ना. पण हे का पण आणि म्हणजे तुम्ही सांगितलं सांगितलं हेका पण समजला.
इझी असा म्हणजे.
माका एवढं सांगताय तरी माका समजत नाही.
हो सर, तुका काय सांगलंय तरी समजत नाही.
सेकंड लेअर इझी होती, थर्ड लेअर शिकताना प्रॉब्लेम झालो जरा.
ह्याच काय.
स्मार्ट गाय.
लास्ट जो स्टेप असता ना सेकंड लास्ट, तो विसरलेला आहे, समजायचं नाही माका तो आधी. यांना मागे सांगितलं नाही.
पण आता हे का ही रुबिक्स क्यूबची आवड झाली निर्माण.
कंटिन्यू हातात असत ना तो अजून फास्ट सोडव.
हा भारी सोडवता पण येऊ खटा खटा खटा. मग काही तेवढा गोल फिरव. मी दाखवते देव कसं फिरवते, मग कसं जमतं जरा.
लेस मुदा आधी सांगते सुसुईत आहे एकदम.
म्हणजे ऍटलिस्ट मी ह्या बघा. अरे ह्या सुळा कसा असा
हा मुदा.
आता जोडून दाखवता हाता केलंच ता.
थांबा
जोडूक नाही जमाचा.
नाही ना, मला सिरियसली नाही ना. असं म्हणजे हेका नाही जातले, आकडाक नाही जातले की माका जमताला. करतोय तर आपण एकतरी अजून एकदा ह्या करून टाकतलंय.
आग बघा कसली पेटली आहे ती.
आणि वरती पाय पेटलो तर आई आपल्या पेटवतले.
वरती पाय पा मागे नाही दाखवायचो ना,
<laughs>
लगावलं तर तुमका पेटवतले.
आमका पेटवतली. चला, झाला तुझा तयारी झाली?
हा, काय हे कोण सगळं घेऊन आली आहे.
तयारी झाली?
बटर लागणार आहे त्याच्यासाठी.
ओके.
आणि हे चिकन आणि जाळी तिथे घासून ठेवली आहे.
हे निकारे होऊन दे, नंतर बघूया काय तर. बारकीशी पार्टी हा.
पेप्सी नको, काहीतरी आईस्क्रीम वगैरे आणू होतो.
पेप्सी
हा घे बर्फ आता.
संध्याकाळी जाऊ का आता?
बिना बर्फाचा घे, ह्या घे.
कसली क्वालिटी आहे.
पण काय संध्याकाळ
ह्या काय हा? निळी निळी हा. तुका होईया पेप्सी?
माका नको.
इधर.
माका नको, मी नाही खाणार.
हे बघा, आपले पीस मॅरिनेट करून ठेवलेले होते. किती?
सकाळी मॅरिनेट ठेवलेलं सकाळी.
सकाळपासून आतापर्यंत मस्त मॅरिनेट होतला झाला असतला.
बार्बिक्यूचा मसाला आणून लावलाय.
काय म्हणत?
तंदुरीचा. तंदुरी ना.
बघूया आता. हा, तंदुरी.
तो आला मस्त की निखारे होतात कधी आणि खातो कधी असं झालं.
निकारे होतात, नंतर ठेवतलो, नंतर होतलो, नंतर खातलो.
हा, पण ते असं गरम गरम खायला मजा. प्रॉन्स पण आणायला पाहिजे होते. काय तुम्ही यार.
काय तू किती महागा चिकन माहिती आहे किती महाग झाला?
प्रॉन्स आणले असते तर एकदम मस्त झाला.
280 डायरेक्ट.
हो, कसाला 280? पण नशीब आपण इथे राणे काकांचा विचारलं, 260 रुपये होता.
20 रुपये कमी.
20 रुपये कमी. मग आपण 2 किलो घेतलं, 40 रुपये कमी ना.
4 दिवसापूर्वी 240 होता.
हो.
रेट वाढले 31 साठी.
31st साठी. पण प्रॉन्स आणले असते तर काय भारीच मजा येईल असते ना अजून.
हेंका असतंय.
काय ते?
काकांका.
माका आवडतात.
हा.
आग आता मस्तपैकी शांत झाली हा आणि निकारे असत आता सगळे. आणि आता आम्ही एक एक करून तंदुरी सोडतलो, ठेवतलो वर. चला उघडा. ब्रश पण आणलं. वा, सिलिकॉन ब्रश. आणि असा बटर वितळवून घेऊ काय थोडासा. तर आता एक एक पीस जाता जाळीवर. मगाशी प्लॅन दुसरो होतो, सळई लावचो, पण आता जाळीवरच टाकतो. जाळी आपल्याला मिळाली हा.
कारण ते हाडा ते थोडी घुसतली नाहीत ना मध्ये मध्ये ते.
चला. भाजून घेऊया पटापट, चटपट पटापट. नाही, झटपट पटापट तंदुरी जाळी के अंदर.
आहा.
ती जळतली आता आगीच्या वरची.
नाही नाही.
ओके, चला भाजून घेतो पटापट. लय वेळ लागतो हा, कारण निकारांवर शिजवची आहे, भाजूची आहे. मस्तपैकी आता तंदुरी भाजता, वेळ लागतो हा. आता तयार झाली काय दाखवूया. काय रे?
हे हे.
हे हे सोडवले ना परत एकदा, दोन वेळा सोडवले.
बटर वितळलो नाही. हो भाई साहब, हात भाजता.
रंगव त्यांका, रंगव.
पेंटरांका बोलवायला लागतं.
आपले तंदुरी इकडे रेडी असत थोडेसे. हे रेडी झाले आहेत.
म्हणजे जास्त करा आपले, म्हणून आम्ही सळीमध्ये घुसवले.
आणि इकडे आता ह्या लावल्या, सळी लावल्या.
आणि ते एक एक हे करायला पण हे होत होतं ना, हे कसं डायरेक्ट
ह्या बरा डायरेक्ट झापूक झुपूक.
झापूक झुपूक.
चला काढून घेऊया. ते कलेजी होती ना त्याच्यात?
काय माहिती.
त्याच्यात गेली ती कलेजी.
त्याच्यात गेली. ओके. हे बघा तयार झाले मस्त पैकी. करपले काय?
जरा करपले.
<laughs> आग मोठी झाली वाटतं.
म्हणून
तिकडे ते बघा.
हे आता करप
रॉड वरती. हे मस्त होते. एवढेच आहेत? संपले सगळे?
हो.
काय बोलतो, पटकन झाले. तर आपली तंदुरी रेडी असा आणि सगळ्यात आधी हे दोघ जण खाऊन सांगतले आपल्याक, शौर्य आणि स्वरूप. बरा? हा?
बरी झाली.
बरी झाली. वा.
तर मंडळी, आता जेवण वाढलेलं असा.
येस.
चिकन बिर्याणी.
आता जेवसाठी आम्ही.
दुपारची चिकन बिर्याणी असा.
दुपारची चिकन बिर्याणी आणि आताचे तंदुरी मस्त झाले.
तंदुरी.
मगाशी आम्ही टेस्ट केलं, मस्त झाले. आता आम्ही जेवण घेतो. लय मोठी पार्टी नव्हती, बारकीशीच पार्टी होती. तर चला, टाटा, बाय बाय.
एंड पण आता तुम्हीच मारा ना, एवढं बोलला ते. काय पहिलं खायचंय?
भूक लागली.
तो पण बघा, दाणे पडतं तोंडातून. <laughs> सांगा चला, एंड मारा, चला पट करून.
मी जेवतो आता, जेवल्यानंतर.
नाही नाही, आधी मारा आता. आम्ही पण जेवतो ना, जेवायला बसतो. सांगा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आता पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
श्री स्वामी समर्थ. आणि असं पण बोला ना.
श्री स्वामी समर्थ.
माझे सबस्क्रायबर असं त्यांनी हे का सबस्क्राईब करा म्हणून.
हा, करा का आवडलो व्हिडिओ तर.
असं का बोलतात?
करा, Amol Sawant vlogsला सबस्क्राईब करा.
आणि happy new year.
Happy new year सगळ्यांका.
इंग्रजी वर्षाच्या.
करा. इंग्रजी वर्षाच्या शुभेच्छा.